अभिनेत्री shivani rangole सध्या झी मराठीवरील tula shikwin changlach dhada या मालिकेत अक्षरा ही भूमिका साकारतीये. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. तर मालिकेतील अक्षरा आणि अधिपतीची जोडी चांगलीच गाजतीये. अधिपती अक्षराला मास्तरीनबाई अशी हाक मारतोय आणि याच नावाने आता शिवानी फेमस होतीये. नुकतंच तिने तिला विमानात आलेला एक अनुभव शेअर केलाय. दुबईमध्ये असताना तिला चक्क मास्तरीनबाई अशी हाक एका एअर हॉस्टेसने मारलीये. फोटो शेअर करत शिवानी म्हणते, कितीही वेळा प्रवास केला तरी मुळात मी नर्वस फ्लायर आहे. अशा वेळी एका परक्या देशात असताना जेव्हा आपल्याला मास्तरीनबाई म्हणून हाक मारून आपली काळजी घेतली जाते तेव्हा खूप छान वाटतं. आपलं काम जे आपण आयुष्यभरासाठी निवडलंय त्यातून पैशाबरोबर आनंद आणि समाधान मिळणं हे खूप दुर्मिळ असतं आणि ते आपल्या बाबतीत खरं आहे याचा वारंवार आनंद होतो. अनेकांनी शिवानीच्या या फोटोजवर कमेंट्स केल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये शिवानी आणि अभिनेता ऋषिकेश शेलारची मुख्य भूमिका असलेली tula shikwin changlach dhada ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत खलनायिका साकारतायत त्या अभिनेत्री कविता लाड. अगदी अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि शिवानी सगळ्यांची मास्तरीनबाई म्हणून फेमस झाली. एका अशिक्षित मुलाशी एका शिक्षिकेचा विवाह होतो, पण ही गोष्ट अधिपतीची आई भुवनेश्वरीला मान्य नसते आणि तिथूनच पुढे या मालिकेचं कथानक एक रंजक वळण घेतं. या मालिकेला अजूनही प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. याआधी शिवानी झळकली ते बन मस्का, सांग तू आहेस का, शेजारी शेजारी या मालिकांमध्ये. याच सोबत तिने अनेक सिनेमांमध्ये सुद्धा काम केलंय. पण tula shikwin changlach dhada या मालिकेतील मास्तरीनबाई या भूमिकेमुळे तिला नव्याने ओळख मिळाली आणि या ओळखीसोबतचा हा विमानातला एक गोड अनुभव तिने प्रेक्षकांसोबत शेअर केलाय. शिवानीचा अभिनय तुम्हाला आवडतो का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.